भारतीय बौद्ध महासभा ग्रामशाखा जांभिवली येथे आज लुंबिनी बुद्धविहार जांभिवलीमध्ये सिद्धार्थ गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी भंते व भारतीय बौद्ध महासभा रायगड जिल्हा कार्यकारिणी व भारतीय बौद्ध महासभा कार्यकारिणी खालापूर तसेच ग्रामशाखा जांभिवलीचे उपासक उपासिका व तसेच बौद्धाचार्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्राणप्रतिष्ठा करताना मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध व भारतीय शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा जांभिवली येथील लुंबिनी बुद्ध विहारामध्ये करण्यात आली. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड मराठी न्यूज चॅनलचे संपादक संतोष गोतारणे यांनी.
त्याचप्रमाणे केंद्रीय शिक्षिका प्रतिभाताई आयरे, रायगड जिल्ह्याचे माजी संस्था उपाध्यक्ष आदरणीय प्रकाशजी सोनवणे साहेब, रायगड जिल्ह्याच्या सचिवा आणि ज्यांनी या लुंबिनी
Saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tisaraṇagamanasampuṇṇaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetha.
Sādhu, sādhu, sādhu. Sīlaṃ detha me bhante. Yamahaṃ vadāmi taṃ vadetha. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato
arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Uttama vijjati vividhā puthu, ratanaṃ saṅghasamaṃ natthi, tasmā sotthī. Iminā puññakammena mā me bālasamāgamo, santasamāgamo hotu yāva nibbānapattiyā. Devo vassatu kālena sassasampattihetu ca, phīto bhavatu loko ca rājā.
हा, स्टार्ट. रायगड जिल्ह्यामध्ये असणाऱ्या खालापूर तालुक्यातील जांभिवली या ठिकाणी नुकताच आता पार पडलं ते बुद्ध विहारामध्ये बुद्ध मूर्ती आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली. याकरता पाहुणे म्हणून लाभले ते आपले भंते गुरुवर्य. मी यांच्याशी जाणून घेतो की आजचा माहोल आणि कशा पद्धतीने आजचा ह्या मूर्ती प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम जो आहे जांभिवली या ठिकाणी संपन्न झाला. काय सांगाल?
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे जगदमान्य जगद्गुरू तथागत भगवान बुद्ध, राष्ट्रघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचारांना, विचारांना, प्रतिमांना त्रिवार पंचांग प्रणाम. मानवी जीवन अनेक संकटाने भरलेलं आहे आणि हे जीवन सुसंस्कृत आणि दुःख म्हणजे दुःखापासून बाहेर पडण्यासाठी तथागत भगवान बुद्धाने 2568 वर्षापूर्वी मानवी जीवनाला सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या दृष्टीने आम्ही काळजी घेतली पाहिजे. आणि त्या 14 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी
सगळ्यांना सांगा.
त्याचप्रमाणे वेळात सभा शाखा रायगडचे सरचिटणीस आदरणीय विजयजी कांबळे साहेब, रायगड जिल्हा संस्था उपाध्यक्ष आदरणीय जिल्ह्याच्या महिला अध्यक्ष, जिल्ह्याचे पर्यटन उपाध्यक्ष साहेब, आपलं सुद्धा या ठिकाणी स्वागत होत आहे. रायगड जिल्ह्याच्या कोषाध्यक्ष.